नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्यातील संपूर्ण चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण मित्रांनो आता पोलीस भरती चालू आहे, तर त्यामध्ये लेटेस्टचे प्रश्नसुद्धा विचारले जात आहेत. त्यासाठीच आपण हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर हे गणतंत्र मंडप हे करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारू शकतात, स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा, के पी शर्मा ओली यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर त्यांची नेपाळ देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. आशियाई Pacific African power lifting championship या स्पर्धेत अमृता भगतने कोणते पदक जिंकले आहे? तर तिने सुवर्ण पदक जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I S S F junior world cup दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या सबीरा हॅरिसने कोणते पदक जिंकले आहे? तर तिने कांस्य पदक जिंकले. मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना ही कोणत्या राज्य सरकारची योजना आहे? तर मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना ही आहे राजस्थान राज्य सरकारची योजना. नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता बनला आहे? तर जम्मू आणि काश्मीर हा बनलेला आहे पहिला केंद्रशासित प्रदेश, या ठिकाणी पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू झाली आहे. दरवर्षी जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा जुलै या दिवशी साजरा करतात जागतिक युवा कौशल्य दिन. नेक्स्ट क्वेश्चन, युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? तर हे स्पेनने जिंकलेले आहे. टाइम्स हायर एज्युकेशन दोन हजार चोवीसच्या यादीनुसार जगातील कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? तर ऑक्सफर्ड विद्यापीठ आहे जगामध्ये पहिल्या क्रमांकावरती. चला पुढचा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये खारची पूजा उत्सव साजरा करण्यात आला आहे? तर त्रिपुरा राज्यामध्ये हा उत्सव साजरा करण्यात आला. कोणता उत्सव? खारची पूजा उत्सव. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरिनामधील भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुभाष प्रसाद गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, social media platform Xavier सर्वाधिक फॉलोवर असणारा शंभर मिलियनचा टप्पा पार करणारा जगातील पहिला नेता कोण बनला आहे? तर नरेंद्र मोदी हे बनलेले आहेत जगातील पहिले नेता, त्यांनी शंभर मिलियनचा टप्पा पार केलेला आहे.
आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर सतरा जुलै या दिवशी साजरा करतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी कोणत्या संस्थेची स्थापना केली आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था याची स्थापना केलेली आहे मातंग व गारुडी समाजाच्या कल्याणासाठी. मित्रांनो, आपण जे करंट अफेअर्सचे व्हिडिओ अपलोड करत असतो आपल्या चॅनलवर, आत्तापर्यंत जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार झालेले आहेत ते आपण अपलोड केलेले आहेत. तर त्याचीच सर्व पी डी एफ आपण बनवलेली आहे. जानेवारी ते आत्तापर्यंतचे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला ती पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. आता जी पोलीस भरती चालू आहे त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली पी डी एफ घेतलेली आहे करंट अफेअर्सची, तर त्यांना भरपूर फायदा झालेला आहे. बरेचसे क्वेश्चन्स त्यामधून विचारण्यात आलेले आहेत मित्रांनो परीक्षेमध्ये. तर तुमची कोणतीही परीक्षा असो, तुम्हाला आपल्या पी डी एफचा नक्कीच उपयोग होईल. त्यासाठी ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊ शकतात. तर जो स्कॅनर दिलेला आहे त्यावरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला त्याची स्क्रीनशॉट पाठवायची आहे पेमेंटची, तुम्हाला लगेच त्याची पी डी एफ पाठवली जाईल. चला पुढचा प्रश्न पहा. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेची सुरुवात केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने केली या योजनेची सुरुवात? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने केलेली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांची सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून निवड झाली आहे. तर ते सध्या कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते? तर ते जम्मू आणि काश्मीर व लडाख या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. गुजरात राज्यातील पालिताना हे मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित केलेले जगातील कितवे शहर ठरले आहे? तर ते जगातील पहिले शहर ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गुजरात राज्यातील पालिताना हे शहर कोणत्या धर्माचे तीर्थस्थान आहे? तर ते जैन धर्माचे तीर्थस्थान आहे पालिताना हे शहर. I P S Rajiv Kumar यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर त्यांची पश्चिम बंगालच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश राज्यातील कोणत्या शहरात एका दिवसात अकरा लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर कोणत्या राज्यातील कोणत्या शहरात लावण्यात आलेले आहे अकरा लाख झाडे? तर मध्य प्रदेश राज्यातील इंदोर या शहरामध्ये अकरा लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केलेला आहे. चर्चेत असलेला एपिस्टार सिक्स ई हा उपग्रह कोणत्या देशाचा आहे? तर हा चीनचा आहे. भारतीय टी ट्वेंटी संघाच्या नवीन कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सूर्यकुमार यादव यांची नियुक्ती झाली आहे.
कोणत्या राज्य सरकारने नोकरीमध्ये अग्निवीर सैनिकांना दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केली आहे? तर हरियाणा राज्य सरकारने केलेली आहे. नुकतेच कोणत्या राज्यात चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहेत? तर गुजरात राज्यामध्ये आढळले आहेत चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीती आयोगाच्या पुनर्गठनाला मंजुरी दिली असून उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर सुमन बेरी यांची निवड झालेली आहे. तर मग अध्यक्ष कोण असतात? अध्यक्ष असतात पंतप्रधान. तर ते कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आहेत. पुढचा प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झाली आहे? तर चौतीस झालेली आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या आता चौतीस झाली आहे. भारताच्या शौर्य बावा याने जागतिक ज्युनियर स्कॉच स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी कांस्य पदक जिंकले. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर गगन नारंग यांची नियुक्ती झालेली आहे. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे ते प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. केंद्र सरकारने हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर वाढवण्यासाठी आराखडा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली आहे? तर नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली आहे. पुढचा प्रश्न, Power Within the Leadership Legacy of Narendra Modi हे पुस्तक कोणी लिहिले? तर आर बालसुब्रमण्यम यांनी हे पुस्तक लिहिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरता शूरतेचे प्रतीक असलेली वाघनखे लंडन येथून महाराष्ट्रात आणून कोणत्या ठिकाणी ठेवण्यात आली आहेत? तर ती आता छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न पहा, महिला क्रिकेट आशिया कप दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर याचे आयोजन श्रीलंका या देशामध्ये करण्यात येत आहे. महिला क्रिकेट आशिया कप दोन हजार चोवीसचे. भारतीय फुटबॉल संघ फिफा रँकिंगमध्ये कितव्या स्थानावर आहे? तर आपला भारतीय फुटबॉल संघ फिफा रँकिंगमध्ये एकशे चोवीसव्या स्थानी आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाचा फुटबॉल संघ फिफा रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे? तर पहिल्या क्रमांकावर आहे अर्जेंटिना. महाराष्ट्र राज्यातील किती हजार कॉलेजमध्ये चाणक्य कौशल विकास केंद्र याची स्थापना करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण एक हजार कॉलेजमध्ये चाणक्य कौशल विकास केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र सरकारने प्रतापगड विकास प्राधिकरणाची स्थापना केली असून अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अध्यक्षपदी उदयनराजे भोसले यांची नियुक्ती झाली आहे.
लोकसभेच्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ओम बिर्ला यांची नियुक्ती झाली आहे. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य कोणते ठरले आहे? तर मध्य प्रदेश राज्य ठरलेले आहे सर्वोत्कृष्ट राज्य. ढोलपूर करौली हा राजस्थान राज्यातील नवीन व्याघ्र प्रकल्प देशातील कितवा व्याघ्र प्रकल्प आहे? तर हा पंचावन्नवा व्याघ्र प्रकल्प आहे देशातला. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक बुद्धिबळ दिन कधी साजरा करण्यात येतो? तर वीस जुलै या दिवशी जागतिक बुद्धिबळ दिन म्हणून साजरा करतात. मेलबर्न फिल्म फेस्टिवलमध्ये भारतीय कला आणि संस्कृतीचा राजदूत या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर रामचरण यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार. पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा ऑलिम्पिक समितीने दक्षिण आशियाईसाठी उपप्रादेशिक प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर दीपा मलिक यांची नियुक्ती केली आहे. अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी कोणाच्या हस्ते मानस हेल्पलाईन सुरू करण्यात आली? तर अमित शहा यांच्या हस्ते मानस हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी. पुढचा प्रश्न, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम कोणत्या राज्याच्या आरोग्य विभागाने राबवला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाने हा उपक्रम राबवला आहे. I am एफने दोन हजार पंचवीससाठी भारताचा G D P growth rate किती सांगितला आहे? तर सात टक्के सांगितलेला आहे. नुकतेच कोणत्या राज्यातील मगजी लाडूला जी I tag प्रदान करण्यात आले? तर ओडिसा राज्यातील आहे हे मगजी लाडू, तर याला जी I tag प्रदान करण्यात आले आहे. यू पी एस सी पूर्व पास झालेल्यांना एक लाखाचे आर्थिक सहाय्य देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने सुरू केली ही योजना? तर तेलंगणा राज्य सरकारने. पुढचा प्रश्न पहा, जागतिक वारसा समितीच्या सेहेचाळीसव्या बैठकीचे आयोजन भारतात कोठे करण्यात आले आहे? तर याचे आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर उत्तराखंड राज्य ठरलेले आहे पहिले राज्य पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स त्यांनी सुरू केले आहे. चला पुढचा प्रश्न, भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस कोणाच्या हस्ते सभागृहामध्ये सादर करण्यात आला? तर आपल्या भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते सादर करण्यात आला आहे आपल्या भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प.
महिला टी ट्वेंटी आशिया क्रिकेट चषकच्या इतिहासात शतक करणारी पहिली महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर चामरी अटापट्टू ही ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय खेळाडू पी आर श्रीजेश यांनी निवृत्तीची घोषणा केली असून तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते हॉकीशी संबंधित आहे P R Sreejesh. I O सीकडून कुणाला ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात येणार? तर अभिनव बिंद्रा यांना सन्मानित करण्यात येणार. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यातील रतापानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात आला आहे? तर तमिळनाडू राज्यातील आहे हे रतापानी वन्यजीव अभयारण्य, तर याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा दिलेला आहे. पहिला ओपन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस कुणाला जाहीर झाला आहे? तर हा पुरस्कार राहुल गांधी यांना जाहीर झाला. नेक्स्ट क्वेश्चन, मध्य प्रदेश सरकारच्या सांस्कृतिक विभागातर्फे राष्ट्रीय हिंदी सेवा पुरस्काराने कुणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर या पुरस्काराने डॉक्टर दामोदर खडसे यांना सन्मानित करण्यात येणार. डी आर डी ओने कोणत्या ठिकाणावरून बॅलिस्टिक संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर चांदीपूर ओडिसा या राज्यातून घेतलेली आहे यशस्वी चाचणी. पुढचा प्रश्न, जगातील देशाच्या शक्तिशाली पासपोर्ट दोन हजार चोवीसच्या यादीत भारत देश कितव्या स्थानावर आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी ब्याऐंशीवा नंबर लागतो. देशातील पहिले हळद संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? तर हे हिंगोलीमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने श्रमिक बसेरा योजना सुरू केली आहे? तर गुजरात राज्याने ही योजना सुरू केली आहे, श्रमिक बसेरा योजना. नीता अंबानी यांची कितव्यांदा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्यपदी निवड झाली आहे? तर त्यांची दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर हे अशोक मंडप करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र सरकारने राज्याचे मत्स्य उद्योग धोरण निश्चित करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर राम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. कशासाठी स्थापन केली ही समिती? तर मत्स्य उद्योग धोरण निश्चित करण्यासाठी. पुढचा प्रश्न पहा, ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासात उद्घाटन सोहळा प्रथमच स्टेडियमऐवजी कोणत्या नदीच्या पात्रावर होणार आहे? तर ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सीन नदीच्या पात्रावर याचे उद्घाटन होणार आहे. कारगिल विजय दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सव्वीस जुलै या दिवशी कारगिल विजय दिन म्हणून आपण साजरा करतो. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या किती खेळाडूंची पथक सहभागी होणार आहे? तर आपल्या भारताच्या एकूण एकशे सतरा खेळाडूंची पथक सहभागी होणार आहे पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये.
महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सैनिक. पुढचा प्रश्न आहे, I C C T twenty World Cup दोन हजार चोवीसमध्ये अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूला सन्मानवीर पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर विराट कोहली यांना हा पुरस्कार मिळाला आहे. I C C T twenty World Cup दोन हजार चोवीस स्पर्धेत प्लेअर ऑफ the tournament हा किताब कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना मिळाला. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील Venkaiah Naidu life in service हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर एस नागेश कुमार यांनी हे पुस्तक लिहिले. एस बी आयच्या चेअरमॅनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, स्वरस्वामिनी आशा या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झाले आहे, तर हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर हे आहे आशा भोसले यांचे आत्मचरित्र स्वरस्वामिनी आशा या पुस्तकाने ते प्रकाशित झाले आहे. महाराष्ट्र राज्यात एक जुलै हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर एक जुलै हा दिवस आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो. नुकतेच कुणाला कालिदास सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे? तर डॉक्टर संध्या पुरेचा यांना हा पुरस्कार जाहीर झाला. तर हा कोणत्या राज्याचा पुरस्कार आहे? तर मध्य प्रदेश राज्याचा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. बारावा विश्व हिंदी सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर उषा ठाकूर यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे बारावा विश्व हिंदी सन्मान. उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर मनोज सिंह यांची निवड झालेली आहे उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्य सचिवपदी. Shanghai cooperation organisation S C ओची चोवीसवी शिखर परिषद कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली होत आहे? तर हे कझाकिस्तानच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रिमपॅक सागरी सराव दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर अमेरिका या देशामध्ये रिमपॅक सागरी सराव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्या भारताचा बहात्तरवा क्रमांक लागतो. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा साठ वर्षावरून किती वर्ष केली आहे? तर साठ वर्षावरून आता ती पासष्ट वर्ष करण्यात आलेली आहे. अंडर तेवीस कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकले आहे? तर आपल्या भारताने एकूण चार पदक जिंकलेले आहेत. Next question, N T R Bharosa pension योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर ही आंध्र प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे.
तेरावा मैत्री सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर हा भारत आणि थायलंड या देशामध्ये सुरू झाला आहे. पुढचा प्रश्न, इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट याच्या संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर टी आर शर्मा यांची निवड झाली आहे. I C C T twenty क्रमवारीत अष्टपैलूमध्ये कोणत्या खेळाडूने अव्वल स्थान पटकावले आहे? तर हार्दिक पांड्या या खेळाडूने अव्वल स्थान पटकावले. नेक्स्ट क्वेश्चन, देशाच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची निवड झाली आहे? तर टी व्ही रविचंद्रन यांची निवड झाली आहे. सध्या चर्चेत असलेली भोजशाळा कलम ही वास्तू कोणत्या राज्यात आहे? तर ही आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर हेमंत सोरेन हे आहेत झारखंड राज्याचे मुख्यमंत्री. भारताचे पहिले स्वदेशी रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्र रुद्रम एक कोणी विकसित केले आहे? तर हे डी आर डी ओने विकसित केलं आहे. पुढचा प्रश्न पहा, नीती आयोग कोणत्या कालावधी दरम्यान देशात संपूर्णतः अभियान राबवित आहे? तर चार जुलै ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नीती आयोग हे अभियान राबवणार आहे. केंद्र सरकारने स्मार्ट सिटी मिशनला किती कालावधीसाठी मुदतवाढ दिली आहे? तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्र सरकारने स्मार्ट सिटी मिशनला मुदतवाढ दिली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हेल्थ साथी योजना कोणत्या ॲपवर उपलब्ध आहे? तर पेटीएम फॉर बिझनेस या ॲपवर हेल्थ साथी योजना उपलब्ध आहे. नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती शूरवीरांना कीर्तिचक्र पुरस्कार प्रदान केले आहे? तर त्यांनी दहा शूरवीरांना कीर्तिचक्र पुरस्कार प्रदान केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती शूरवीरांना शौर्यचक्र पुरस्कार प्रदान केले आहे? तर त्यांनी सव्वीस शूरवीरांना शौर्यचक्र पुरस्कार प्रदान केले आहे आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आजचे जे प्रश्न आपण पाहतोय ते सुद्धा त्यामध्ये ॲड असणार आहेत. तर परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची ही पी डी एफ असणार आहे मित्रांनो. तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल तर सर्वांसाठीच या पी डी एफची तुम्हाला मदत होईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पेमेंट करून स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे, तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल. भारताच्या अभय सिंगने आशियाई दुहेरी अजिंक्यपद स्क्वॉश स्पर्धेत किती सुवर्णपदक जिंकले आहेत? तर त्यांनी दोन सुवर्णपदक जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारताची कुस्तीपटू विनेश फोगटने स्पॅनिश ग्राफी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर त्यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे.
भारताच्या सेहेचाळीसव्या जागतिक वारसा समितीच्या सत्राचे आयोजन कुठे होणार आहे? तर याचे आयोजन भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या अठ्ठावीस सदस्यीय संघाचे नेतृत्व कोण करणार आहे? तर नीरज चोप्रा हे करणार आहे. नाटो शिखर संमेलन दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले आहे? तर हे अमेरिका या देशामध्ये आयोजित करण्यात आले. रशियाचा सर्वोच्च सन्मान मिळवणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा सन्मान मिळाला आहे. The Order of Saint Andrew the Apostle हा रशियाचा सर्वोच्च सन्मान आहे. चला पुढचा प्रश्न, कोणत्या दोन भारतीय खेळाडूंना जून महिन्यासाठी क्रमशः I C C पुरुष आणि महिला खेळाडू म्हणून नामांकन मिळाले? तर कोणाला मिळाले आहे? तर जसप्रीत बुमराह आणि स्मृती मंधाना यांना मिळाले. Kargil War the Turning Point या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कर्नल एम बी रवींद्रनाथ हे आहेत या पुस्तकाचे लेखक. टीम इंडियाचे नवे हेड कोच कोण बनले आहेत? तर गौतम गंभीर हे बनले आहेत. उत्तर प्रदेश राज्य आणि नेपाळ या दरम्यान हरित क्षेत्र वाढवण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर मित्रवन योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वदेशी रणगाडा, त्या रणगाड्याचं नाव काय असणार आहे? तर जोरावर. तर हा कधीपर्यंत भारतीय सेनेत समाविष्ट होणार आहे? तर हा दोन हजार सत्तावीसपर्यंत आपल्या भारतीय सेनेमध्ये समाविष्ट होणार आहे. कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार? तर पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. कोण देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर बनल्या आहे? तर मानवी कश्यप या बनलेल्या आहेत आपल्या देशातील पहिल्या transgender sub inspector. News Broadcasters and Digital असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर रजत शर्मा यांची नियुक्ती झाली. विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर कार्लोस अल्कराज हा ठरलेला आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने जाहीर केलेली आहे ही योजना. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे? तर या योजनेचा लाभ साठ वर्षावरील नागरिकांना होणार आहे.
तर मित्रांनो, हे आहे जुलै महिन्यातील सर्व महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.